नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण भात किंवा चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी बटाट्याच्या काचऱ्या तेही अगदी झटपट आणि एकदम चमचमीत अशा कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम चमचमीत एकदम झणझणीत अशा या बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. याला बनवण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिटं पुरेसे आहेत. एकदम चमचमीत अशी इथे बटाट्याच्या काचऱ्या तयार होतात. डाळ भातासोबत तुम्ही या बटाट्याच्या काचऱ्या तोंडी लावण्यासाठी नक्की बनवून पहा, एक नंबर अशा झालेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. चला तर आजच्या या चटपटीत अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे अशा पद्धतीने सालं काढून याच्या चकत्या अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. खूप जास्त पातळ देखील करायचे नाहीत आणि खूप जास्त जाडसर देखील करायचे नाहीत. अशा पद्धतीच्या या जाडीच्या काचऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी स्लाइस तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर लांब आकारामध्ये देखील बटाटा कापून घेऊ शकता. इथे मी पॅन एक घेतलेला आहे, यामध्ये घेऊया दोन ते तीन चमचे तेल. यामध्ये तेल थोडंसं जास्त लागतं, तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी वापरू शकता. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात. बटाटे काचरे आपण तयार करून पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा धुवून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या ज्या स्लाइस आहेत त्या काळ्या पडणार नाहीत. आता इथं जिरं चांगलं फुललं की आपण यामध्ये ह्या बटाट्याचे जे आपण काप तयार करून घेतले ते पाणी नितळून यामध्ये घालून घेऊयात आणि त्यानंतर याला परतून घेऊयात. तर सुरुवातीला तेल असल्यामुळे यामध्ये बटाट्याचे जे पाणी आहे ते उडू लागतं, तर थोडंसं सावधानीने इथे परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर परतून झाले की यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीलाच मीठ घालून घेत आहे, म्हणजे बटाटे देखील पटकन शिजले जातील आणि याला पुन्हा एकदा चांगले परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणखीन एखाद मिनिटभर याला परतून झाली की आपण यावर झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घेऊयात. यामुळे बटाट्याचे जे स्लाइस आहेत ते पटकन शिजले जातात. तर इथे दोन मिनिटं झालेले आहेत, याला हलकंसं परतून घेऊयात. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे. तर सुरुवातीला यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा भाजलेला जिरा आणि धन्याची पावडर घालून घेऊयात. यामुळे या बटाट्याच्या काचऱ्यांना खूप छान चव येते. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं लाल तिखट देखील घालून घ्यायचं आहे. तुम्ही ते हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. तर इथे मी घरगुती लाल तिखट वापरलं आहे, हे देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे.
सर्व पावडर मसाले घालून झाले की याला चांगले मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीला तुम्हाला इथे वाटू शकते की हे पावडर मसाले ते कमी पडतील, पण जसं जसं आपण हे बटाट्याच्या काचऱ्या ते परतत जाऊ तर तसे या सर्वांना चांगला मसाला लागणार आहे. याला थोडं परतून झाले की आपण यामध्ये एक लहान आकाराचा कांदा आहे तो अशा पद्धतीने मी पातळ उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊयात. कांदा अशा पद्धतीने नंतर जरी घातला तरी देखील तो चांगला शिजून येतो. कांदा घालून याला चांगले परतून घेऊयात. तुम्हाला जर इथे बटाट्याच्या काचऱ्या तर तळाशी लागू लागले आहेत असं जर वाटत असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी शिंपडून घेतला तरी देखील चालेल. पुन्हा एकदा झाकण ठेवून याला पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पण त्यामध्ये मध्ये मध्ये अशा पद्धतीने झाकण काढून आपण ह्या ज्या काचऱ्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. इथे मला थोडंसं तळाला करपू लागले असं वाटलं म्हणून मी यामध्ये अगदी एकात दोन चमचे पाणी शिंपडून घेतलेलं आहे, खूप जास्त घालायचं नाही. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही फास्ट करायची नाही. याला चांगले मिक्स करून झाले की पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला साधारण ह्या बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या शिजण्यासाठी पाच ते सात मिनिटे लागतात. तर त्यावेळी आपल्याला मध्ये मध्ये दोन दोन मिनिटाला अशा पद्धतीने झाकण काढून पुन्हा एकदा त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. जोपर्यंत या बटाट्याच्या काचऱ्या चांगल्या शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता सुरुवातीपासून मला इथे सात ते आठ मिनिटं लागलेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता ह्या काचऱ्या एकदम परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत आणि एकदम करपूस अशा खाण्यासाठी क्रिस्पी अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही डाळ भातासोबत या काचऱ्या नक्की बनवून पहा, एकदम भन्नाट अशा लागतात. तर इथे आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि सर्व करण्यासाठी घेऊयात. तर ते या बटाट्याच्या काचऱ्या एकदम झटपट चमचमीत अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी या नक्की बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ते पाहू शकता एकदम क्रिस्पी चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या काचऱ्या आहेत एकदम मस्त अशा शिजल्या देखील आहेत. तुम्ही ते पाहू शकता बटाटा एकदम मस्त शिजलेला आहे आणि एकदम करफूस असा याला कलर देखील आलेला आहे, एकदम क्रिस्पी तयार होतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या बटाट्याच्या काचऱ्या तयार करताना पाण्याचं प्रमाण एकदम कमी वापरायचं आहे, अगदी एक ते दोन चमचे वापरायचे आहे आणि बटाटे कापून झाले की ते पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.